नमस्कार मित्रांनो, मी Navnath Koshti. तर आज आपण आलेलो आहोत जुना panhala पाहण्यासाठी. इतिहास, निसर्ग आणि किल्ल्याची आवड असणाऱ्यांसाठी आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे. जुना panhala किल्ल्याचा प्राचीन इतिहास, शिवकालीन आठवणी तसेच किल्ल्याच्या परिसरातील सुंदर निसर्ग हे या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तर कवठेमहांकाळमधून आपण हिंगणगावला जायचं आहे आणि हिंगणगाव करवली रस्त्याला एक हॉटेल तुम्हाला दिसून येईल. त्या हॉटेलच्या बाजूने एक छोटासा रस्ता जातो व त्या हॉटेलजवळच हिंगणगावची यात्रा भरते. त्या मंदिरासमोरून जो छोटासा रस्ता जातो त्या रस्त्याने आपल्याला पुढे जायचं आहे. इथं समोर आलं की इथं आडवा रस्ता लागतो एक, तर आपल्याला डाव्या साईडला न जाता उजव्या साईडला जायचं इकडे. तिथून पुढं आल्यानंतर एक गुरुकृपा नावाचा बंगला दिसून येईल. त्या बंगल्याच्या साईडनं जो सरळ रस्ता गेला तो शिंदेवाडीला जातो व डाव्या साईडला जो रस्ता लागतो एक छोटासा तो गिरलिंगकडे जातो, म्हणजे जुन्या पन्हाळ्याकडे जातो. तिथे बोर्ड पण लावलेला आहे. आत्ता आपण या रस्त्याने इकडे आलोय. इकडून असा सरळ कुकटोळीला रस्ता जातोय. कुकटोळी एक किलोमीटर आहे या साईडला. आणि इकडे आपण आलेलो हिंगणगाव, आपण सात किलोमीटर आलो हिंगणगावपासून. आणि हा जो रस्ता गेलेला इकडे असा टर्न घेऊन तो करोलेटीला गेला, तो इथून पाच किलोमीटर आहे. तर आपल्याला तिकडे न जाता सरळ इकडे कुकटोळीकडे जायचं आहे, एक किलोमीटर. हे कुकटोळी गाव आहे. समोर या झाडाखाली कुकटोळीच्या म्हसोबाचं मंदिर आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला एक कमान दिसेल, त्या कमानीतून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर आता आपण या बाजूने आलोय आणि या साईडला आपल्याला एक म्हसोबाचं मंदिर दिसेल. म्हसोबाच्या मंदिरासमोरून जी पायवाट दिसते ती पायवाट वरती घेऊन जाते आपल्याला किल्ल्यावर व या साईडनं आपण गाडी घेऊन सुद्धा जाऊ शकतो. इथे तुम्ही बघू शकता, इथून आपल्याला पण जुन्या पन्हाळ्यावरील गिरलिंग देवाचं मंदिराचा झेंडा दिसून येतो. पोचलो शेवटी एकदा मंदिराजवळ. गाडी घेऊन यायचं म्हणजे खूप डेंजर आहे, रस्ता खूप खराब आहे. चालत आलेलं परवडतंय गाडी घेऊन येण्यापेक्षा. हे आहे ते जुनं प्राचीन गिरलिंग देवस्थान. तर इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे आता. आणि हे खूप प्राचीन असल्यामुळं तुम्ही बघू शकता पूर्ण दगडामध्ये काम झालेलं आहे, ह्याचं कोरीव काम केलेलं आहे. पूर्ण प्राचीन कला दिसून येते आपल्याला इथे. इथेच आपल्याला एक नागोबाची मूर्ती सुद्धा दिसून येईल.
या मूर्तीच्या जस्ट साईडला बजरंगबलीची देखील आपल्याला मूर्ती दिसून येते व त्याच्या बाजूनेच आपल्याला त्या मंदिराचं मेन प्रवेशद्वार दिसून येते. तिथूनच आपल्याला आता आतमध्ये प्रवेश करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे आणि आजची ही मनमोहक पूजा आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रत्येक श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी या ठिकाणी यात्रा भरते. सुरुवातीला काही लोक इथून बैलगाडी किंवा मोटरसायकल घेऊन अर्जुनवाडला जातात व तेथील कृष्णा नदीचे पाणी घेऊन येतात आणि येथील शिवलिंगाला ते अर्पण करतात व नंतरनं पूजा आरती झाल्यानंतर येथे यात्रेला सुरुवात होते. बाहेर आल्यानंतर आपल्याला एक देवीची मूर्ती दिसून येईल. त्या मूर्तीच्या बाजूलाच एक शिवलिंग छोटं मंदिरही आहे. आपण इथेही दर्शन घेऊ शकता. या मंदिराला लागूनच आणखीन एक शिवलिंग व श्री गुरु दत्तात्रयांची मूर्ती आपल्याला दिसून येईल. त्याच्या समोरच हा असा भला मोठा सभामंडप बनवण्यात आलेला आहे व ज्या ऋषींनी ज्या पराशर ऋषींनी या ठिकाणी देवाची स्थापना केली गिरलिंगाची, त्या ऋषींची संजीवन समाधी देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. इथून बाहेर पडल्यानंतर आपल्याला समोरच ज्या महान पराशर ऋषींनी या मंदिराची स्थापना केली ते शिवलिंगासमोर बसून ध्यानस्थ झालेले आपल्याला पाहायला मिळते. पुढे गेल्यानंतर आपल्याला महर्षी पराशर ऋषी यांची ध्यान गुफा दिसून येते. तर ही गुफा पूर्णपणे डोंगर पोखरून तयार करण्यात आलेली होती. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, तुम्हाला कुठेही एकही प्लेअर किंवा कॉलम उभा केलेला दिसून येणार नाही. पूर्ण प्राचीन गुफा आहे. या ठिकाणीच पराशर ऋषी ध्यानस्थ होत होते आणि व महाप्रसादासाठी ज्यांना देणगी रक्कम किंवा वस्तू स्वरूपात द्यायची असते ते देऊन सहकार्य करतात. पायऱ्यांवरून वरती गेल्यानंतर आपल्याला मायक्का देवीचं दर्शन होईल. तिथून दूरवर चालत गेल्यानंतर आपल्याला जुना पन्हाळ्याची तटबंदी दिसून येईल.
ही समोर जी तटबंदी दिसते, त्या तटबंदीचं काम चालू असताना येथील कारागिरांनी एक ससा पकडला आणि त्या सशाचं कालवण करत होते ते. पण ते कालवण हलवण्यासाठी पातेल्यामध्ये त्यांना पळी सापडत नव्हती. मग त्यांनी येथीलच एका झाडाचे का वेलीचे लाकूड तोडले आणि त्या लाकडाने ते त्या पातेल्यातील सशाला हलवत होते. ते हलवत असताना तो ससा त्या पातेल्यामध्ये जिवंत झाला व त्या पातेल्यातून उडी मारून पळून गेला. असं कसं काय झालं असेल? तर जे लाकूड त्यांनी घेतलं होतं कालवण हलवण्यासाठी ते लाकूड होतं संजीवनी बोटीचं. संजीवनी बोटीमुळं त्या सशाला जीवदान मिळालं व तो पळून गेला. ही गोष्ट जेव्हा त्यांच्या लक्षात आली, गावकऱ्यांच्या लक्षात आली, तेव्हा त्यांनी हे काम थांबवलं, जुना panhala बांधण्याचं. कारण या ठिकाणी अशी संजीवनी बुटीची अनेक झाडं असतील व हे जर लोकांना समजलं तर लोक त्या संजीवनी बुटीचा सर्वनाश करून टाकतील, वाट लावून टाकतील. म्हणूनच मग या ठिकाणी panhala बांधण्याचं काम थांबलं आणि इथून नंतरनं कोल्हापूरमध्ये पन्हाळ्याची स्थापना झाली. आता जी माहिती मी तुम्हाला सांगितली ती माहिती अशीच माझ्या कानावर आली होती. तर ही माहिती खरी आहे का खोटी हे तुम्ही कमेंट करून सांगा. जसं मला माहिती मिळाली तशी मी माहिती पोचवण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी पाण्याचं टाकं दिसून येईल तुम्हाला, प्राचीन काळातलं किल्ला बांधण्याच्या वेळेस बनवलेलं. हा झेंडा मला लांबनं दिसला होता, तेव्हा मी ओळखलं मी जुना पन्हाळ्यावर आलोय म्हणून. खरंच बरं वाटलं. हे इथं पडझड झालेली दिसून येते, काय होतं काय सांगता येत नाही. खाली जायचंय.
हे एक गवसिद्ध मंदिर आहे व आतमध्ये आपल्याला शिवलिंग पाहायला मिळते. या ठिकाणी आपल्याला मंदिरामध्ये गणेश मूर्ती व श्री हनुमान मूर्तींचे दर्शन होते.
विहिरीपाशी आलोय आता, विहीर बघूया.
इथं लिहिलेलं आहे, विहिरीमध्ये हातपाय धुवू नये, विहिरीतील पाणी पूजेसाठी वापरतात, लक्षात ठेवायचं. मासा आहेत वाटतं. वा, मस्त.
इथून पुढे गेल्यानंतर
तिथून असं वरती गाडी घेऊन पण येऊ शकतो आपण इथून वरती. आणि या साईडला जुना पन्हाळाचं मंदिर आहे आणि या साईडला गिरलिंग मंदिर. हे खालून रस्ता आलेला कदमवाडीमधून आलेला आहे.
इथून पुढे गेल्यावर
इथं समोर जो डोंगर दिसतोय तुम्हाला, तो एकदम शेवटचा, तो दंडोबाचा डोंगर आहे. इथून खूप जवळ आहे.
असेच तुम्हाला ऐतिहासिक आणि ट्रॅव्हलचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या पेजला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत कीप स्माइलिंग.